कुठे आहेत? पिकलेत?
ती बघ ती. कोण बघशील.
आणि कशी दिली रोपं?
एक रोप जातो शंभर रुपये, पन्नास रुपये पर्यंत. यांच्याकडे कावडीचं औषध भेटते, स्टोनचं प्रॉ चल चल वनसा डोंगराला, पिकले रे कंद खावाला, नको रे भाऊ. हे बघ.
चला आता जाऊया मंदिरात दर्शन करायला. कोणतं मंदिर आहे?
साईबाबा.
साईबाबाचं मंदिर आहे आणि बाजूचा सुंदर असा परिसर. इकडे आता सगळे कोंबड्या जमलेल्या आहेत.
नाही ग खाण्याच्या आहे.
अजून आवाज आहे त्यांना.
या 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 या.
आता कोंबड्या एक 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 जमा होत आहेत, त्यांना आता खाणं टाकूया.
या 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 या.
इथे बघ कोण आजी आवाज येते, ती बघ कशी आवाज येते.
इकडे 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 इकडे. चालू पडा, चालू पडा तुमच्या घरी. चालू पडा, अंगणात थोडंसं येतस का?
हा ना आपल्या गण्या गावात. या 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 या.
सर्वांना माझा नमस्कार. आपण आता इकडे बघू शकता जांभळं कुठे आहेत, पिकलेत
ती बघ ती.
थोडेसेच पिकलेत, मोठे बघा किती पड पडले नाही ना अजून, ते काढायचे कसे?
हम्म. अगं आता जांभळं लागल्यात बाई ती.
आहे बघा कच्ची कच्ची आत्ताशी लागल्यात. आता मे चालू आहे. हे गुरु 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 कसं मस्त झोपलंय ना मातीमध्ये. आणि बघू शकतात आजूबाजूचा सुंदर असा परिसर. आता मेचा महिना चालू आहे आणि एवढ्या गरमीमध्ये हा मस्त मातीत लोळतोय, थंडावा घेतोय जरा. तर आपण आता आंब्याची झाडं आणि जांभळाची झाडं वगैरे बघायला जा जाणार आहोत. तर बघूया, इकडे बघू शकतात वरती जांभळं अजून पिकलेली नाही आहेत, अर्धी पिकलेत अर्धी पिकलेली नाही आहेत. तर आपण चला जाऊया आणि मी तुम्हाला दाखवते पालघरमधील बहाडोलीची कोणती जांभूळगाव म्हणून प्रसिद्ध असलेली त्यांच्या गावातली जांभळं. बघा, हे बघा किती सारी जांभळं आहेत आणि इकडे खूप सारी जांभळाची झाडं आहेत. आणि इकडे मागे बघू शकतात माझे जिजू आहेत सोबत, जे आपल्याला आता माहिती देणार आहे शेतीबद्दल. जिजू, तुम्ही आधी शेती करत नव्हते?
हो करत होते. काय झालं की शेती अशीच राहिलेली.
करत होते तर
मग वडिलांनी शेतीत उत्पन्न नव्हतं होत म्हणून मग शेतीत जांभळांची झाडे लावली, की जेणेकरून की जांभळांचं तरी उत्पन्न मिळेल म्हणून जांभळांची झाडे लावून टाकली.
अच्छा,
तर आज बघा किती मस्त झाल्यात एकदम जांभळांची झाडे.
किती सारी झाडं आहेत असं. तर एक झाडाचं किती उत्पन्न होतं
होतो पस्तीस चाळीस हजारपर्यंत भेटतो वर्षाच्या आधी, एक दोन हप्त्यामध्ये भेटतं.
एका वर्षामध्ये? वर्ष एका वर्षाच्या आत.
तर
एका झाडामागे पस्तीस चाळीस हजार रुपये कमावतो शेतकरी.
अच्छा, मग एवढ्या साऱ्या झाडांचे किती होत असतील?
आता हे बघा, तुम्ही हिशोब करा.
एका झाडामागे तीस पस्तीस हजाराचा ह्यांना फायदा होतो. तर विचार करा, एवढी सारी जांभळांची झाडं आहेत, तर खूप सारं उत्पन्न देखील आहे जांभळांच्या झाडांमधून. आता आपण जाऊया दुसरी शेती बघायला, ज्याच्यामध्ये आंबे वगैरे आहेत आणि दुसरे काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते.
बघा, जांभळाच्या झाडाला आपण फरांशी लावल्यात बघा, आणि जांभळं सुद्धा आल्यात बघा, हे मोठी मोठी जांभळं. आता थोड्या दिवसात ते जांभळं होतील आणि काढून घेतील बाजारात, मार्केटमध्ये विकायला.
हे सगळे बांबू लावून घ्यायला लावले त्याच्यामुळे.
हां, हे जांभळांचे मालक, हां शेतकरी.
असं
ते बघा आता फरांचे कसे म्हणजे
मग हे वर चढूनच जांभळं काढायची,
हां वर जम की जेणेकरून दुखापत होणार नाही. आणि असे जांभळांच्या फरांशीवरून बांबूच्या एका एका फांदीवरून असे चढायचं, जेणेकरून जांभा आपल्याला मस्त हा वरच्यावरून काढता येतील, की जेणेकरून झाडाला चढायला नाही लागणार.
वरच्या वरूनच काढायची अशी म्हणजे. अच्छा,
ओके,
बघू शकतात अशा प्रकारे हे जांभळं काढण्यासाठी फरांचे केलं जातं. असे बांबू वगैरे लावायला लावलेत आता
ती पण माती दाखवता ना आपले काढले ते वीट भट्टीला
आणि अशा प्रकारे वर जाऊन जांभळं काढली जातात. सर्वात आधी माझा नमस्कार परत एकदा. आपण आता आलेलो आहोत बहाडोली जांभूळगाव म्हणून प्रसिद्ध असलेलं पालघरमधील हे छोटंसं गाव आहे. तिथे आपण जांभळाची शेती, आंब्याची वगैरे शेती कशी केली जाते व त्याच्यातून उत्पन्न कसा मिळवला जातो, तर हे सर्व आज बघणार आहोत. तर तुम्ही स्टार्टिंगला सुद्धा बघितलं आणि आता सुद्धा आपण परत बघूया की हां चला, इकडे बघू शकतात गुलाबाची झाडं वगैरे आहेत.
पण काढे ना
तर आपण आता शेतीबद्दल बघूया इकडे थोडंफार.
मरताय ना ना आपल्या बहाडोली गावामध्ये ना ॲक्वा फिल्टर चालू आहे आता, म्हणजे थंड पाणी लग्न कार्यासाठी वगैरे बॉटल वगैरे इथे उपलब्ध आहे तसं, म्हणजे पाणी म्हणजे बाहेरून, हां बाहेरून आणायला लागत नाही आता, आपल्या घरच्या घरीच आणि गावातच बनते.
हां हां अच्छा, तुमच्या गावामध्येच बहाडोली गावामध्ये थंड पाणी बघू शकतात,
हां, थंड पाणी, थंड साधं पाणी, हे लग्न कार्य असेल समजा, बर्थडे पार्टी वगैरे असेल त्याच्यासाठी पाणी घेऊन जातात.
त्याच्यासाठी इकडे ऑर्डर वगैरे देऊ शकतात.
हां,
बघू शकतात हे अशा प्रकारे मशीन लावलेलं आहेत व ह्याच्यामधून थंड पाणी अवेलेबल होतं. तर ह्यांच्याकडे तुम्ही ऑर्डर वगैरे देऊ शकतात जर थंड पाणी वगैरे जर तुम्हाला हवं असेल.
जे
तुमचं नाव काय?
सोनम जगदीश पाटील.
ह्यांच्याकडे तुम्ही पाण्याची ऑर्डर वगैरे देऊ शकतात. बघू शकतात अशा प्रकारे ड्रममध्ये वगैरे पाणी अवेलेबल करून देतील.
कोणालाही रोपं वगैरे पाहिजे असेल ना तर हे बहाडोलीला गावामध्ये यायचं आणि सहज जांभळाचे रोपे उपलब्ध आहेत. हे बघा आत्ताचे रोपे बघा हे. आणि ठिबक सिंचन लावलेलं सर्वकडे.
हे सर्व ठिबक सिंचन लावलंय.
हा, ठिबक सिंचन.
आणि कशी दिली ही रोपं?
एक रोप जातो शंभर रुपये पन्नास रुपयेपर्यंत जातो.
शंभर पन्नास रुपयाला.
हा
आणि ह्याच्यानी मोठी जांभळं, छोटी जांभळं वगैरे?
हा मोठी जांभळं, मोठी जांभळांची झाडं आहेत सर्व.
मोठी जांभळांची झाडं आहेत.
हा, मोठी जांभळं.
आणि किती वर्षात मोठं तयार होतं जांभूळ देण्यासाठी?
होतात दहा पंधरा वर्षामध्ये होतो.
दहा पंधरा वर्ष लागतात मोठी झाडं होऊन जी जांभळाचं उत्पन्न देतात आपल्याला. आणि अशा प्रकारे बघू शकता ठिबक सिंचन लावून त्याची अशी शेती केली जाते. हे असं कशाला चालवलंय?
हे राब बोलतात त्याला, केर कचरा असतो ना आपला, तो पूर्ण ज जाळून टाकायचा इकडे शेतामध्ये.
हां, मग हे आग लावली अशी?
हा, आग लावायला लागते की जेणेकरून शेतामध्ये कचरा ना उग उगवताना असं जास्ती, आणि आपलं बियाणं टाकतो ना आपण ते चांगलं होतं याच्यामध्ये जास्त.
हां,
हा हा.
त्याच्यामुळे अशी आग लावली आहे. बघू शकतात अशा प्रकारे शेतामध्ये आग लावलेली आहे, जेणेकरून कचरा किंवा घाण वगैरे उगू नये म्हणून. आणि आपण आता पुढे बघूया, अजून जांभळांची झाडं बघण्यासाठी चाललेलो आहोत. हे बघा, हे अशा प्रकारे काय बोलतात त्याला, फरांसी. ही अशा प्रकारे मागे बघू शकतात फरांसी लावली जाते की ज्याच्यावर झाडावरच चढून आणि हाताने काढू शकतात. म्हणजे खाली पडलेली जांभळं नाही तर वर जाऊन स्वतः काढून घेऊ शकतात आपण जांभळं वगैरे. तर बघू शकतात अशा प्रकारे.
हे आमच्या काकी घरातल्या, यांच्याकडे कावलीचं औषध भेटते, स्टोनचं प्रॉब औषध भेटते आणि मूलव्याधीचं.
हां,
कोणाला काही जर लागलं कावलीचं औषध किंवा मूलव्याधीचं, सरळ आपल्या बहाडोलीमध्ये मला कॉन्टॅक्ट करा, मी यांच्याकडे तुम्हाला घेऊन जाईल आणि औषध देऊन जाईल.
गावठी औषध.
काकी नाव सांग तुझं.
माझं नाव सुनीता शांत नाही सुमन शांताराम कुडू.
काकी तुमचं नाव? अच्छा, कुठे?
हं.
बहाडोलीमध्येच.
हा, बहाडोलीला आपल्या कुडवालीमध्येच राहतात त्या.
अच्छा, म्हणजे ह्यांच्याकडे सर्व प्रकारचे गावठी औषध वगैरे,
हा, गावठी औषध वगैरे भेटते.
कंबर वगैरे दुखणीचं सर्वच औषध भेटतं गावठी.
हा,
हां हां आता सकाळ म्हणजे रात तर पियाला औषध देता, बाहेर मासे असला मुलवादीचा तर त्याला पावडर लावायला देता.
हां, असं
हां, हात पाय दुखत असले, सांधे दुखत असले त्याला कावलीचं औषध देता.
लाल दुखोबा.
मूतखड्याचा म्हणजे इकडे कमरेला वेदना करत असेल तर ते देता.
सर्वच औषध देता तुम्ही, गावठी घरी बनवून देतात.
हां, गावठी हो ग.
हां, घरगुती सर्व औषध अवेलेबल करून देत आहेत काकींकडे.
हो घरी.
तर बहाडोलीमध्ये
शांताराम कुडू.
शांताराम कुड यांच्याकडे. तुम्हाला मी खाली नंबर देईल, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
किती पण लोक येतात रोज, रात्री पण दोघं तिघं आलेली.
असं.
आता एकान परवाच्या दिवशी
नुसती लोकांची लाईनच लागते यांच्या घरी. डॉक्टरकडे तर कमी लागत असेल पण यांच्याकडे जास्त.
आता म्हणजे बघा एप्रिल नाही तसा नाही, एप्रिल आणि मे न जूनपर्यंत असं ऊन असते ना
डॉक्टर
हां,
तिथपर्यंत म्हणजे औषध लाग लागते, म्हणजे या कावली होते. आणि दुसरा गौरी गणपतींच्या टायमाला म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात तेव्हा म्हणजे कावलीच आहे.
हां, असं.
कावले वगैरे.
हां, कावलीचं औषध.
चला, thank you.
आमच्या मुक्ताचं नाव सांगितला तरी संगल, सागरपूर सांगितला तरी कोण पण येईल. हां, बाडोलीमध्ये शेजारी आहे ना यांच्या असं ते विहिरीजवळच आमचं घर आहे.
बहाडोलीमध्ये ना? हां हां, चालेल. हां हां, चला.
हं. सकाळी तिघांना दिला औषध, रात्री पण दोघांना दिला.
असं.
ना आज पण येऊन गेले असतील, पण आम्ही इकडे आले.
हां हां. तर ह्यांच्या आजींकडे बघू शकतात, गावठी औषध वगैरे अवेलेबल आहे.
व्हिडिओ घेता तीन मिरची आमच्याकडे तिकडे.
हां हां. तर ते म्हणत होते की कोरोनामध्ये सुद्धा त्यांनी औषध अवेलेबल करून दिलेलं होतं आणि आतासुद्धा कोणतेही गावठी औषध लागलं तर त्यांना कॉन्टॅक्ट करा बहाडोलीमध्ये आणि ते अवेलेबल करून देतील.
हे दोन हजार एकवीसमध्ये माझ्या वडिलांनी लावलेलं आहे. तर वडील बोलले की बोलतो आपल्या शेतीत बोलते जांभळाची झाडं लावू बोलते, की बोलते अशी तर शेती आपण बोलते लावलेली नाही, तर बोलते जांभळाची झाडं लावू. मला ठीक आहे लावा. वडील बोलले की रोज जा बोलते आणि रोज बोलते जांभळांना जा, पाणी वगैरे टाकत जा, शेणखत टाकत जा. आज बघा तुम्ही किती तीन वर्षामध्ये रोप किती मस्त झालेलं आहे इकडे जांभळाचं.
हे पाणी कसे टाकायचे मग? तीन वर्षामध्ये हे झालेलं आहे.
हा, हे बघा कुंपण वगैरे केलेलं आहे.
तुम्ही केलं हे सर्व?
हो
मग ह्यांना रोज तुम्ही पाणी टाकायला येतात?
हो, रोज पाणी टाकतो. हे पाणी आपले आमचे मामा देतात, रमेश अण्णा म्हणून आमच्या गावातले देतात, ते पाणी देतात आम्हाला.
बोर आहे. हां, बोरमधून पाणी रोज घेऊन टाकतात आणि
हा, बोरमधून पाणी देतात. मग त्या टाकीतून पिंपातून पाणी घ्यायचं आणि या सर्व रोपांना पाणी टाकायचं.
आणि मग हे तीन वर्षामध्ये एवढं झालेलं आहे ते रोप.
एवढं झालं. पहिला ठिबक सिंचन नव्हतं म्हणून मी आयडिया लावलेली की डॉक्टरकडे आपल्या सलाईन असते ना, ती घेतलेली आहे आणि त्या बरणीला लावलेली मी की जेणेकरून ठिबक सिंचन, आणि त्याच याच्याने दोन वर्षामध्ये एवढं झालं.
हां, एवढं झालं त्या म्हणजे सलाईनच्या बॉटलने.
हां, सलाईच्या बॉटलमध्ये.
बघू शकतात.
आणि नंतर मग मी पाणी टाकायला सुरुवात केली.
अच्छा, सलाईनची बॉटल यूज केलेली आहे इकडे एक जुगाड लावून.
ठिबक सिंचन म्हणून
हां, टिगप टिग ठिबक सिंचनचा जुगाड म्हणून सलाईनची बॉटल लावून आता मोठं झालं आहे ना.
जुगाड म्हणून केलेला. तेव्हा लहान रोपे होते, आता मोठी रोपे झाली.
तीन वर्षाचा रोप बघू शकतात अशा प्रकारे झालेला आहे.
बघा जेवढे रोपं वगैरे लावले आहेत.
ही आता लावल्यात
हां, आणि चिंचेचं झाड पण हे उत्पन्न खूप देतं हा आम्हाला. चिंचेचं चिंच आणायलाच लागत नाही विकत, ते आपल्या शेतातच होते चिंच.
चिंचेचं झाड. हे
हे बघा.
हे जेवणासाठी वगैरे वापरले जाते ती चिंच.
हा, जेवणासाठी यूज केले जातात.
सर्व पाला पाचोला पडलाय ना, हा सुद्धा शेतामध्ये नेऊन पेटवला जातो. मग ती राख आहे ती शेतात टाकतात, जेणेकरून ते तिकडे अजून काय घाण कचरा वगैरे उगू नये म्हणून. अजून पिकले नाही ना अर्धी जांभळं?
अगं आता सुरुवात झाली स्टार्टिंग.
आता सुरुवात झाली. हा बघा एक छोटूसा जांभूळ आहे इकडे.
हे असे मोठे जांभळं,
या बहाडोली गावामध्ये जांभळाची वेगवेगळी क्वालिटी आहे. हा, छोटी मोठी गोड वेगवेगळी क्वालिटी आहे.
वेगवेगळी क्वालिटी आहे, म्हणजे छोटी मोठी, गोड आंबट. अच्छा,
बघा, टेस्ट करून बघा.
हम्म, चांगलं आहे. काय एवढं मोठं जांभळाचं झाड आहे ना हे. जांभळाचे झाड बघू शकतात किती मोठं आहे.
या जांभळाच्या झाडापासून आपल्या जीवाला धोका असतो, कारण आतमध्ये पोकळ असतात पूर्ण.
का हे जे असे पसरलेले असतात म्हणून, आणि जे उंच जातात ते
हा, म्हणून बांबू वगैरे लावतात बाहेरून आणि जांभळे वगैरे काढतात.
आणि असं म्हणजे जे
कधी कधी हे मोठे मोठे फाटे तुटून पण पडतात, खाली पडतात एकदम.
खाली पडतात म्हणून त्याला आधी बांबू लावायला लागतात.
म्हणून बांबू लावतात आणि बांबूची फरांशी करून मग ते जांभळं काढतात.
अच्छा, त्यामुळे ती फळांचे केली जाते व जांभळं काढली जातात, नाही तर मग ती फांदी कधीही पडेल आणि जीवाला धोका वगैरे असू शकतो, म्हणून ते बांबू वगैरे लावून त्याच्यावर चढून आणि मग जांभळं काढली जातात.
हे ठिबक सिंचननी बॉटल भरायची की जेणेकरून पाणी रो रोपांना जातं.
मग त्याला होल पाडतात छोटा,
हा, खालून छिद्र केले जाते.
त्याच्यामुळे असं ठिबक सिंचनसारखं झाडांना पाणी टाईम टू टाईम जात असतो. ही बघू शकतात कर्दांची झाडं. आणि आपण आता जाऊया तिकडे आणि अजून बघूया झाडं कसली कसली आहेत.
बघा, हे करवंद झालेले आहेत, पिकलेले सुद्धा झाले आहेत.
पिकलेले आहेत ना ही,
हो, हे बघा,
पूर्ण झाड भरलंय.
पूर्ण झाड भरून गेलेलं आहे. आणि या करवंदावरून एक आठवण आली आणि आदिवासी समाजावरून एक कॅसेट निघालेली आदिवासी समाजाची, आणि त्या कॅसेटचं नाव होतं चल चल वनसा डोंगराला.
हम्म. की
त्या कॅसेटमध्ये माझ्या वडिलांचं गाणं होतं.
की
आणि करवंद खायला आलं तेव्हा मला आठवण आली की चल चल वनसा डोंगराला पिकले रे कंद खावाला, नको रे भाऊची फसवशील, बोलता बोलता पटवशील, असं एक गाणं आहे
मस्त
चल चल वनसा डोंगरा कॅसेटमधलं.
असं हे कर्दांवर गाणं आहे,
हे करंदांवर आधारित गाणं आहे, चल चल वनसा डोंगराला.
खूप छान. अजून अशा प्रकारे बघू शकता अशी ही कर्दा आलेली आहेत आणि मी एक खाऊन बघितली, चांगले लागत आहेत.
ते एकविरेला बघ आपण.
हे खजूरचं झाड आहे ना? इकडे खजूरचं झाड आहे.
हे बघ, आंबे सुद्धा पडलेले आहेत.
आंबा भेटला, दाखवा. कच्चा आंबा आहे.
कच्चा आहे. नदीतली चिंबोऱ्या, बोईमच्छी,
ते तर
खेकडे वगैरे, निवट्या वगैरे त्याच्यासाठी झाले ते.
ह्या जालेने पकडतात
आणि या बघा होडी लागलेली इकडे, मच्छीसाठी जाते ही होडी.
ह्या होडीमधून.
हा, यामधून मच्छी वगैरे पकडली जाते रात्री दिवसा. आणि पूर्ण पत्थरे ते पुढे जाल लावलेलं आहे, माणसं उतरल्यात.
ती माणसं उतरल्यात छोटी छोटी. कोणती नदी ही?
ही आपली वैतरणा नदी.
वैतरणा नदी.
आणि या नद्यां तीन नद्यां मिळून नदीचा संगम होतो.
कोणती कोणती?
मासवण, मनोर आणि
मासवण, मनोर आणि वैतरणा नदींचा मिळून एक संगम होतो. आणि बघू शकतात ही वैतरणा नदी. आणि हे सर्व जाल वगैरे इकडे आहे. ह्याच्यामधून मच्छी वगैरे पकडायला हे असे बोटीतून जावं लागतं. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलीच आहे ही नदी. तो व्हिडिओ जाऊन नक्कीच व्हिजिट करा, मी आधी टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. तर इकडे आपण आंबे काढूया. खाली खूप पडल्यात ना? इकडे बघू शकतात खाली आंबे केवढे पडलेत. हे एवढं मोठं झाड भरलंय आंब्यांनी आणि त्याला छोटे छोटे आंबे आहेत. तर तेच घेण्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत. मला दाखवते ते आंब्याची साईज किती आहे. इकडे बघू शकतात एक आंबा पडलेला दिसलेला आहे मला. हा बघा, आणि मस्त वास येतोय ह्याचा मधीसारखा. एवढे पिकलेले आहेत म्हणजे हे. तर टेस्ट वगैरे करून बघू आपण नंतर. आणि जिजू इकडे आंबे शोधतायत. बघू शकतात खाली पण पडलेले आहेत भरपूर सारे आंबे. आणि ह्याच्यामध्ये बघा केवढे सारे पिशवी भरून आंबे आम्ही आता शोधले. बघू शकता जिजूने एवढे सारे आंबे जमा केलेले आहेत. आणि मागे माझ्या नदी आहे आणि नदीच्या शेजारीच आहे आंब्याचं झाड. आणि हे बघा हे एवढे सारे आंबे ह्या झाडाचे भेटलेले आहेत. आणि कोकिलाचा कुहू कुहू सुद्धा तुम्हाला आवाज येत असेल.
कोकिला.
ते खालून काढतो ना पटकन. खूप सारे आंबे पडलेले आहेत त्याच्यात. हम्म. हे चांगले आहेत ना.
एवढे सारे आंबे आता आपल्याला भेटलेले आहेत. परत खाली येत आहेत ते.
देतो बसतो मरू दे.
तर आंबे वगैरे घेतलेले आहेत. केवढे आंबे भेटले दाखवा. बघू शकतात जिजूंनी पिशवी भरून आंबे काढलेले आहेत. ते सगळे खाली पडले होते, पाडायची गरज नव्हती आणि पिकलेले आंबे होते, सगळे खाली पडलेले छोटे छोटे
याला म्हणतात डोमा.
करवंदासाठी.
हा, करवंदासाठी जुगाड आहे.
आणि ह्याच्यामध्ये आता
याच्यामध्ये आता आपण करवंद घालू.
कुठे आहेत करवंदाची झाडं? त्याला आता काठी टोचणार.
आता त्याला काटे टोचणार.
आणि हे एवढे सगळे आंबे घेतलेले आहेत. परत एकदा डोमा रेडी. बघू शकता सुंदर असा सूर्योदय होतोय. बघू शकतात आपल्याला एवढी सगळी करवंद भेटलेली आहेत. आणि इकडे आता जांभळा काढतायत.
हे आमच्या गावातले हरेश्वर गिनी, बहाडोली गावातले मच्छीमारी आहेत.
हा
आता हे हा मच्छी घेऊन आलं ते बघ.
मच्छी घेऊन आले असं. अच्छा,
बघू आपण मच्छी काय आहे ते.
नाही रे, लहान वाटते बारीक.
हे बघ, अरे बापरे, हे चिंबोरे बोय मच्छी वगैरे आहे.
चिंबोरी.
म्हणजे आत्ताची भाजी होणार आपली आजची. ती काय आहे? ती काय मोठी आहे मच्छी.
नाही रे,
हे पाय होते.
लायराची बकरी कुठे आहे?
कुठे आहे?
दाखवा.
मी उठले तिच्या मागे.
उठले तिच्या मागे, खाली बसले.
बसले ती. हा, हे बघ, हे बघते बघ.
मग तिचं नाव पण लायराच ठेवलंय.
हो.
हे बघा, ह्याच्यात बकरीमध्ये ती ती खालची आहे ती लायराची बकरी आहे आणि तिचं नाव पण लायराच ठेवलंय.
उठले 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 बघ.
कशा बघतात सगळ्या.
लायरू.
आंबे मस्तपैकी धुवून घ्यायला लावले आहेत. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला? मी तुम्हाला जांभळं, आंबे वगैरे आणि शेतीबद्दल थोडीफार माहिती दिलेली आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमीच घेत घेऊन येत राहीन, तर ते आवडीने व उत्सुकतेने नक्कीच बघा. Thank you for watching.